छत्रपती संभाजीनगर शहरातील बिल्डर सुनील तुपे यांचा मुलगा चैतन्य तुपे याची मंगळवारी रात्री 2 कोटींच्या खंडणीसाठी अपहरण केल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर शहर पोलिसांनी अपहरणकर्त्यांना शोधण्यासाठी अथक प्रयत्न केले आणि चैतन्यची पोलिसांनी जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपूर येथून आज दुपारी सुखरूप सुटका केली आहे. पोलिसांनी या अपहरण प्रकरणातील 3 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत.
छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको N4 भागातून बिल्डर सुनील तुपे यांचा 7 वर्षाचा मुलगा चैतन्य तुपे याची मंगळवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास सायकल खेळत असताना अपहरण करण्यात आले होते. यानंतर छत्रपती संभाजीनगर शहराचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी संपूर्ण शहराला नाकाबंदी केली होती. मात्र अपहरणकर्ते छत्रपती संभाजीनगर शहरातून निघून जाण्यात यशस्वी झाले. त्यानंतर ते सिल्लोड भोकरदन मार्गे माहोरकडे गेले. माहोरकडे जात असताना अपहरणकर्त्याच्या चारचाकी वाहनाचा मध्यरात्री 1च्या सुमारास अपघात झाला. या अपघातात प्रमोद शेवैत्रे हा आरोपी जखमी झाला. त्याला भोकरदन येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर पोलिसांनी अपघातातून छत्रपती संभाजीनगर येथून अपहरण झालेल्या चैतन्य तुपे याच्या केसची लिंक लागली. त्यानंतर जालना पोलिसांनी संशयित आरोपी प्रमोद शेवैत्रे यांच्याकडून अधिक चौकशी करत उर्वरित 3 आरोपींचं लोकेशन मिळवलं आणि मिळालेल्या लोकेशननुसार जालना पोलिसांसह छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या पथकांनी जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपूर येथे छापा टाकला. पोलिसांच्या या कारवाईत अपहरण झालेल्या चैतन्य तुपे याची सुखरूप सुटका केली. शिवाय बंटी गायकवाड याच्यासह हर्षल अशा अन्य 2 संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. हे तिन्ही संशयित आरोपी जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपूर येथील रहिवासी आहेत. या सर्व आरोपींना छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.
काल संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर शहरमधून एका 7 वर्ष मुलाचा अपहरणची धक्कादायक घटना घडली होती. त्यांनी आरोपींनी काही 2 कोटीची फिरौती वगैरेची मागणी केली होती. तर त्याच्यामध्ये अशी आम्हाला गोपनीय माहिती भेटली होती की आरोपी भोकरदन साईडला आलेले आहेत जालना जिल्ह्यामध्ये. नाकाबंदी वगैरे रात्री आम्ही लावली होती.
रात्री एक ॲक्सिडेंट झाला आहे कारचा आणि ती गाडी संभाजीनगरमध्ये झालेल्या गाडीशी वर्णाची मॅच होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्याच्यामधला एक आरोपीला त्या घटनास्थळावरूनच आम्हाला भेटला होता. त्याला जखमी असल्यामुळे हॉस्पिटलला भरती केला. त्याची चौकशीनंतर त्यांनीच ही केलेला आहे गुन्हा हे कबूल झाल्यावर अजून चौकशी केली आणि एक आरोपी अजून आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा सापडला टेंभुर्णी हद्दीत. त्याची चौकशीनंतर मुलाची लोकेशन आणि इतर आरोपीची लोकेशन सापडल्याने संभाजीनगर पोलिसांची पण क्राईम ब्रांचची टीम सोबत होती. तो मुलगा आता क्राईम ब्रांचचा ताब्यात आलेला आहे. दोन आरोपी जालना पोलिसाला भेटले आहेत, ते पण आम्ही त्यांना हँडओव्हर करत आहे. पण हा विषय आणि ही केस जो आहे दोन जिल्ह्यांची पोलिसांनी मदत करून लवकर याच्यामध्ये आम्हाला भेटली.
सर, रात्रीच्या अपघातात मुलाला
ते आपल्याला अजून बघावं लागणार, बस रिकवर झाला त्याचे सगळं मेडिकल.
मुलगा कुठं सापडला?
जाफराबाद हद्दीत सापडला आहे.
ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी गाव आणि आजूबाजूच्या एरिया सापडला आहे. तिकडचेच आरोपी आहे सगळे आणि आता त्याचे सगळी चौकशी सिटी पोलीस आम्हाला हँडओव्हर करून ते करतील सगळी चौकशी.
एकूण आरोपी किती आहे सर याच्यामध्ये?
प्रायमा फेसी 4 आरोपी वाटत आहेत, पण अजून वाढू शकतात.
ते आणि आपल्या ताब्यात किती आहेत सध्या?
एक जखमी होता आणि एक त्या शिवारात ब्रह्मपुरी शिवारात टेंभुर्णी पोलिसांनी चौकशीसाठी भेटलेला आहे. त्यांना आता आम्ही सीसीटीव्ही पोलिसात ताब्यात देऊ.